नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सर्वत्र वंदे भारत ट्रेनची सध्या चर-, जोरदार चर्चा आहे आणि मराठवाड्यामध्ये फक्त एकच वंदे भारत ट्रेन सध्या आहे, ती आहे जालना ते मुंबई. पण आता याच वंदे भारत ट्रेनचं अंतर आहे ते वाढवलं जाणार आहे आणि ही वंदे भारत ट्रेन आता जालन्याऐवजी हुजूर साहेब नांदेड इ-, इथून सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. पूर्वी नांदेड ते मुंबई हे अंतर जे आहे रेल्वेचं ते जवळपास बारा तास लागत होते, पण आता वंदे भारतमुळे तेच अंतर जे साडेआठ ते नऊ तासाच्या मध्ये आपण मुंबईला पोहोचणार आहोत. या वंदे भारत ट्रेनचं जे सं-, संभावित वेळापत्रक आहे ते असं असू शकतं की सकाळी पाच वाजता ही ट्रेन हुजूर साहेब नांदेडवरनं सुटेल आणि, आणि दुपारी अडीच वाजता ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल. तर परतीच्या प्रवासामध्ये हीच ट्रेन अडीच वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथून सुटेल आणि रात्री साडेदहा वाजता ही ट्रेन हुजूर साहेब नांदेड येथे पोहोचेल. यामुळे निश्चित नांदेड ते मुंबई जाणाऱ्या सर्व प्रवाशांना हा वेळ तर वाचणारच आहे.